नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर घेऊन आलोय तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. आज आहे रविवार. रविवार निमित्त काही बाजार समितीमध्ये आपल्याला भाव वाढ झालेली दिसत आहे. तर मित्रांनो, कोणते आहे ते बाजार समिती, तर जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया आजचा ताजा कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे आपली फुलगाव, सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली सिंधी सेलू येथे सात हजार दोनशे नव्वद रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली उमरेड येथे लोकल सहा हजार नऊशे तीस रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली अकोला येथे लोकल सातशे एकोणनव्वद क्विंटलच्या आवकून आठ हजार साठ रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली अकोला येथे आठ हजार साठ रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली जालना येथे हायब्रिड पाचशे पंचेचाळीस क्विंटलच्या आवकून आठ हजार साठ रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे कापसाला. पुढची बाजार समिती आहे आपली समुद्रपूर येथे आठशे एकवीस क्विंटलच्या आवकून सात हजार दोनशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. आणि पुढची बाजार समिती आहे आपली सावनेर येथे सहा हजार आठशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे, सावनेर एकवीसशे क्विंटलच्या आवक होऊन. आणि पुढे आपले बीड येथे एक हजार एकशे आठ क्विंटलच्या आवक होऊन सात हजारचा भाव भेट.